संयुक्त कामगार कर्मचारी संघटना कृती समिती व संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. देशव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या आंदोलनात शेकडो कामगार व महिलांनी सहभाग घेत जोरदार घोषणाबाजी केली. मोर्चाची सुरुवात इरविन चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर मोर्चेकरांनी घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. चारही श्रमसंहिता रद्द करा, कंत्राटी पद्धत बंद करा, किमान वेतन 26,000 रुपये करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. केंद्र सरकारने लागू केलेल्या चार श्रमसंहितांमुळे कामगाराच्या कामांचे तास, किमान वेतन, सामाजिक सुरक्षा, संघटन स्वातंत्र्य व सामूहिक वाटाघाटीचा हक्क धोक्यात येणार असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. तसेच कंत्राटीकरण बंद करून सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे, मनरेगा अंतर्गत 200 दिवस रोजगार देणे, शेतमालाला कायदेशीर हमीभाव देणे आदी मागण्या निवेदनाद्वारे मांडण्यात आल्या. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधानांना निवेदन पाठवण्यात आले.
आज हा आपला देशव्यापी संप आहे. हा संप केंद्रीय 11 कामगार संघटना आहे आणि अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाच्या वतीनं आहे. आपल्या अमरावतीमध्ये संयुक्त कामगार कर्मचारी संघ समन्वय कृती समितीच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आहे आणि सरकारी निमसरकारी शिक्षक समन्वयकाच्या आहे. आज या नेतृत्व आम्ही या समितीचा आम्ही निमंत्रक आहे DS Pawar, Subhashji Pandey comrade आहे, त्याच्यानंतर आपले चंदूभाऊ भानुआकडे आहेत.
काय मागणी आहे तुमची?
तर आपल्या आमच्या मागं सर्वात महत्त्वाचे आहेत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या ज्या कामात त्याच्या सर्वात महत्त्वाचं आहे का 4 श्रमसंहिता रद्द करा, कारण ह्या 4 श्रमसंहिता ह्या कर्मचाऱ्यांसाठी घातक आहे. या अगोदर 29 कायदे होते, परंतु ते कायदे मोडीत काढून फक्त 4 श्रम, त्या 4 संहिता कामामध्ये कसं आहे की कर्मचाऱ्यांना आपलं स्वातंत्र्य नाही, बोलण्याचा अधिकार नाही, संप करण्याचा अधिकार नाही, शासनाच्या विरुद्ध बोलण्याचा अधिकार नाही. या महत्त्वासाठी आपण तो कायदा रद्द करा. यासाठी देशातील 30 कोटी कर्मचारी आज संपात आहेत. दुसरी गोष्ट, जनसुरक्षा कायदासुद्धा रद्द करा. तिसरी बाब, सुरामांना पेन्शन मिळालंच पाहिजे. PFRD कायदा हा संसदेत मंजूर केला आहे, तो रद्द झाल्याशिवाय इकडे जुनी पेन्शन लागू होत नाही. कंत्राटी कामगारांना सेवेत कायम करा, खाजगीकरण रद्द करा. या अशा शेतकरी कामगार शेतकऱ्यांना कामगारांना त्यांचा न्याय द्या, जे किमान वेतन 26,000 द्या. ह्या अनेक मागण्या घेऊन आम्ही आज या संप करत आहोत. महाराष्ट्रात सुद्धा 17 लाख कर्मचारी या संपाला पाठिंबा देत आहे. शासनानं आम्ही या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा कायदे जे आहेत 3 कायदे ते रद्द करायला पाहिजे. PFRD कायदा रद्द करायला पाहिजे आणि जी आता मनरेगाची जी आता कायदा केला आहे तो श्रीराम तो सुद्धा रद्द केला आहे. कामगार विरोधी हे शासन आहे. <coughs> भांडवल धार्जिण्या जे हे निर्णय घेत आहे, म्हणून हा जनते कर्मचाऱ्यांचा आक्रोश आहे आणि या आक्रोशामुळे आज आपण सर्व देशातील कर्मचारी संपावर उतरले आहे.
संयुक्त
संयुक्त किसान मोर्चा आहे, किसान मोर्चासुद्धा आहे, मागण्यासुद्धा आणि त्यानंतर रिक्त पदं भरा.
पूर्ण झाल्या नाहीत.
त्यानंतर तुम्हाला बाकी जे कर्मचारी आहेत, UPSमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांना पेन्शन लागू करा. किमान पेन्शन, किमान वेतन 26,000 करा. अंगणवाडी सेविका आहे, बालवाडी सेविका आहे, शालेय पोषण आहार आहे, आशा वर्कर्स आहेत, यांना
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.